नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आपण आज डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं कपड्यावरती कटिंग करणार आहोत, म्हणजे त्यामुळं आपला वेळही वाचणार आहे आणि आपल्याला परफेक्ट कटिंगही एकदम परफेक्ट जमणार आहे. काय होतं, आपल्याला पेपर कटिंग करायचा कंटाळा येतो, त्यामुळं आपण डायरेक्ट आज कपड्यावरती कटोरी कटिंग करणार आहोत. कपड्यावरती कटोरी कटिंग करण्यासोबतच आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत, आपला वेळही कमी लागणार आहे. काय होतं, डायरेक्ट कटोरी वाढवली ना तर आपलं माप एकदम परफेक्ट येतं, शोल्डर उतरत नाही आणि मापही एकदम परफेक्ट येतं. ते डायरेक्ट कटोरी कशी वाढवायची ते बघण्यासाठी तुम्हाला काही करायचं नाही, फक्त व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघायचा आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज तुम्ही ह्याच पद्धतीनं डायरेक्ट कटोरी वाढवू शकता आणि तेही डायरेक्ट कपड्यावरती. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आपला ब्लाऊज पीस जो ब्लाऊजचं माप जे आहे 32 साईजचं माप आहे, त्यानुसार आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला बघा, तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून मग तुम्ही ब्लाऊज पीसावरती कटिंग करू शकता. तर बघा, इथं मी आपला जो ब्लाऊज आहे तो आता आपल्याला 32 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे इथं घडी जी आहे ती आपल्याला 9.5ची करून घ्यायची आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग आपला 8 इंच आणि शिलाई मार्जिन आपला 1.5 इंच, म्हणजे 9.5ची घडी तयार करून घ्यायची आहे. 9.5ची घडी तयार केल्यानंतर आपण मापे पुढची टाकून घेऊयात. तर बरोबर आपल्याला 9.5ची घडी घ्यायची आहे, म्हणजे आपलं माप जे आहे ते परफेक्ट निघतं आणि एक्स्ट्रा कपडाही आपला वेळ वायाला जात नाही, कारण आपल्याला पूर्ण डायरेक्ट आपण ब्लाऊजवरती कटिंग करणार आहोत. तर इकडच्या बाजूला आपला क्रॉस कपडा इकडूनच आपण डायरेक्ट 9.5 इंच घेऊया, म्हणजे आपलं माप जे आहे ते बरोबर येईल. तर आपलं माप झालेलं आहे बरोबर, थोडंसं इकडं जास्त आहे पण आपला हा कपडा इकडं क्रॉस आणि इकडं कमी आहे, त्यामुळे आपण हे असं घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारत जा आणि चॅनलचे पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईकही करत जा, म्हणजे आपले व्हिडिओ आहे ते. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर उंची टाकून घ्यायची आहे. तर उंची किती आहे ब्लाऊजची आपल्या, तर आपल्या ब्लाऊजची उंची जी आहे ती तयार उंची 13 आहे, मार्जिनसाठी 1 इंच, म्हणजे आपण इथं उंची 14 इंच घेणार आहोत. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापामध्ये 1 इंच उंची मिक्स करायची आहे. नेहमी उंचीमध्ये आपण 1 इंच मिक्स करत असतो, म्हणून मी बघा इथं बरोबर उंची 14 इंच घेतलेली आहे. 1 इंच मार्जिन आणि 13 इंच आपली तयार उंची.
अशा पद्धतीचं आपलं हे माप आहे. तर इकडच्या साईडला हे आपण 14 इंचाला मार्किंग करायचं आहे. तर डबल मार्किंग केल्यामुळं काय होतं, आपलं माप आहे ते एकदम परफेक्ट निघतं, बिलकुल आपलं माप थोडंही चुकत नाही, म्हणून आपण डबल आहे ते माप टाकून घ्यायचं आहे. आता आपण इथं 14 इंच मार्किंग केलेलं आहे. तर आता आपला जेवढा भाग आहे तेवढा आपण हे कट करून घेऊ. कट करून घेतल्यामुळं आपल्याला लवकरात लवकर माप टाकायला लक्षात येईल. आणि कट करताना मार्किंग जे आहे ते कपड्यावरती राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपण कट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपलं माप जे आहे ते बिलकुल चुकणार नाही, परफेक्ट येईल. म्हणून आपण मार्किंग आहे ती कपड्यावरती आपली राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं आपण कटिंग करून घ्यायचं आहे. आपला ब्लाऊज जो आहे तो 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला. तर बघा आपण आता हा घडी घेतलेली आहे. आपण घडी घेतल्याच्या नंतर आता आपल्याला एक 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 मार्किंग करून आपल्याला ब्लाऊजचं पूर्ण माप टाकायचं आहे. तर आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं गळा रुंदी इथं 2.25 इंच घ्यायची आहे. 2.5 इंच घेतली तरीही चालतं. आपण गळा रुंदीला मार्किंग केलेलं आहे. गळा रुंदीला मार्किंग केल्यानंतर आपण आता शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे, म्हणजे तयार आपलं 2.5 इंच होणार आहे. आणि आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. आता आपलं ज्या ठिकाणी आपलं गळा रुंदीचा पॉईंट आहे त्या खाली तिथंच आपण समोरचा गळा घ्यायचा आहे. म्हणजे समोरचा गळा आपला तयार आहे 5.5, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 6 इंच घेणार आहोत आपण. तर इथंही आपण 2.5 इंच म्हणजे 2.25 इंच गळा रुंदी घेतली ना, मग इथंही 2.25 इंच आहे का बघून मग मार्किंग करायचं आहे. खालचं आणि वरचं मार्किंग बरोबर आलं पाहिजे. म्हणजे इथं 2.25 आहे तर इथंही 2.25 घ्यायचं. गळा रुंदी 2.5 इंच घेतली असेल तर खाली पण 2.5 इंच घ्यायचे आहे. आणि आपल्याला असा व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला समोरचा गळा आहे, हा आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं मुंडा जो आहे तो आपण 5.5 इंच घ्यायचा आहे. आणि आता बघा आपलं इथं तयार शोल्डर 3 आहे, तर इथंही आपलं 3 इंच आहे का बघायचं आणि मग मार्किंग करायचं. डबल मार्किंग केलेला फायदा एक होतो की आपला ब्लाऊज परफेक्ट येतो, म्हणजे माप खालीवरी चुकीचं निघत नाही, त्यामुळं आपण डबल माप टाकून घ्यायचं आहे. आता आपला छातीचा चौथा भाग आणि मार्जिनला आपण मार्किंग करायचं आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे तर आपण 8 इंच आपला छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन असं आपण घेतलेलं आहे. हा आपण बॉक्स तयार करायचा आहे.
परत इकडच्या साईडलाही डबल आपण 5.5 इंचच आहे का बघून घ्यायचं, म्हणजे आपलं मुंडेचे आकार देताना भाग आपला कमी जास्त होणार नाही. जास्तीचं झालं तर ते बाही जोडताना खालीवरी होतं, जास्तच कमी झालं तर ओढल्यासारखं होतं, म्हणून डबल इकडच्या साईडला आपल्याला बरोबर 5.5 आहे का बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण हा पाठीमागचा भाग तयार करत आहोत, त्यामुळे 1.5 इंचाला मार्किंग करायचं आहे आणि समोरचा भाग आपण हा भाग तयार झाल्याच्या नंतर करणार आहोत, म्हणून त्याच्यानंतर आपण हे आपलं पाठीमागच्या भागाचं एकदम मार्किंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, तर टक्स आहे तो इकडच्या बाजूने आपण 4 इंचावरती घेऊ शकतो. 4 इंचावरती घ्यायचं, वरती आपण टक्स जो आहे तो 4 इंचाचा घालायचा आहे. तर आणि इकडच्या साईडला अर्धा इंच, इकडच्या साईडला अर्धा इंच असा आपण हा टक्स घातलेला आहे. तर सॉरी मैत्रिणींनो, इथं मी समोरचा गळा टाकलेला आहे. समोरचा गळा टाकण्याच्या ऐवजी आपण इथं पाठीमागचा गळा टाकायचा आहे. गळा रुंदी बरोबर आहे, आपलं मुंडेचं माप बरोबर आहे. इथं आपण समोरचा गळा टाकलेला आहे, त्याच्याऐवजी आपण पाठीमागचा आपला किती गळा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर समोरचा गळा कट करताना हा आपण घ्यायचा आहे. तर हा आपला पाठीमागचा भाग आहे, त्यामुळे आपण इथं पाठीमागचा जितका भाग आहे आपला तितका आपण इथं माप टाकून घ्यायचं आहे. तर हे माप आपलं 9 आहे, म्हणजे तयार आपलं 8.5 इंच होणार आहे. आणि आपल्याला इथं व्यवस्थित असा पाठीमागचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला पाठीमागचा गोलाकार आहे, हा आपला समोरच्या गळ्याचं मार्किंग आहे. तर आपण हा पाठीमागचा भाग तयार करत आहोत, म्हणून इथं आपण पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. तर हे आपले टक्स आहे, तिकडच्या साईडला अर्धा इंच, इकडच्या साईडला अर्धा इंच घेऊन असं क्रॉसमध्ये आपण टक्स घालत असतो. तर अशा पद्धतीने आपलं हे पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. हे आपण मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार कट केल्यानंतर आपण आता पाठीमागचा आकारही गळ्याचा कट करून घ्यायचा आहे. तर इथं आपण तो अगोदर समोरचा गळा काढलेला, आता आपण इथं पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. तर इथं तुम्हाला चौकोनी आकार हवा असला तर तुम्ही जशाच तसं चौकोनी मार्किंग आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. पण आपण इथं गोल गळ्याला आकार देत आहोत, त्यामुळे इथं आपण गोल गळ्याचं कटिंग केलेलं आहे. तर बघा, ही आपली अशी पाठीमागच्या भागाची कटिंग तयार झालेली आहे.
तर आता आपल्याला हेच मार्किंग समोरच्या भागावरती ठेवून समोरच्या भागाचं कटिंग कसं करायचं ते बघूयात. आता बघा, आपण जो आपला ब्लाऊज पीस उरलेला आहे त्याचं माप टाकायचं आहे. तर आता आपल्याला हा भाग याच्यावरती ठेवून समोरच्या भागाचं मार्किंग करायचं आहे. तर आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत, त्यामुळं अगोदर आपल्याला इकडच्या साईडला 1.5 इंच अंतर जे आहे ते सोडून पूर्ण उंचीमध्ये आपल्याला त्याच्यानंतर ते मार्किंग करायचं आहे. 1.5-1.5 इंच अंतर सोडायचं आणि मग आपण हे जे आहे आपलं ते जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि खाली थोडं आपण खालच्या साईडला घेऊयात, म्हणजे इथं आपण हे कटिंग केलेलं आहे ते सरळ करून घेण्यासाठी आपण थोडंसं सोडून देऊ वरच्या साईडला आणि मग आपण हे करू. तर बघा, आपण हे 1.5 इंच अंतर जे आहे ते सोडलेलं आहे. हे 1.5 इंच अंतर जे आहे ते आपलं कटोरी वाढवण्यासाठी आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत आणि हा आपला सरळ भाग आपण इथं घेतलेला आहे, कारण इथं आपण हे कटिंग केलेलं थोडंसं हे होऊ शकतं म्हणून आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हा आपला समोरचा गळा जशाच तसं गळा रुंदीला एक मार्किंग करायचे आहे आपल्याला बरोबर, आणि इथं शोल्डरला एक करायचे आहे. आणि हे जे आहे ते आपण असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मार्किंग केलेलं आहे आणि इथं आपण आपलं समोरच्या गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण हा पार्ट आहे तो आता उचलून घेऊयात. हा पार्ट उचलून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता इथं आपण समोरचा 1 इंचाचा जो मुंडा आहे त्याला आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला असं जमत नसेल तर आपण काय करायचं आहे, परत एकदा 5.5 इंच मुंडा घ्यायचा आहे आणि 1 इंच आपण मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपलं बरोबर 5.5 आहे आणि हे आपलं बरोबर 1 इंचच्या मुंड्याला आकार हे आपण कटिंग केलेला आहे. तर बघा, तुमच्या ब्लाऊजमध्ये जर घोळ वगैरे येत असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही कटिंग करा. तुमच्या ब्लाऊजमध्ये चुकून पण कधी घोळ येणार नाही, म्हणजे इथं जो काही प्रॉब्लेम असतो तो बिलकुल येणार नाही. हे आपण 1.5 इंचाचं मार्किंग आहे. हे आपलं 2.25 इंच गळा रुंदी आहे. हे आपलं 3 इंच शोल्डर आहे. तर अशा पद्धतीनं हे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण समोरचा गळा आपला 5.5 आणि 6 इंच म्हणजे तयार 5.5 अर्धा इंच मार्जिन 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपण असं 6 इंचावरती मार्किंग करायचं आहे. परत खालीही आपलं बरोबर 2.25 इंच आहे का बघून मग मार्किंग करायचं आहे आणि समोरच्या गळ्याला आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, हे 3 इंच आपलं शोल्डर आहे. आता आपल्याला इथं डायरेक्ट कटोरी वाढवायची आहे. छातीचा चौथा भाग हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर आपण आता हे बघा, ह्याच्यामध्ये आपली योगपट्टी निघत नाही. योगपट्टीसाठी आपण दुसरं योगपट्टी तयार करून घ्यायची असते. तर इथं माप टाकताना आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडनी वरती 2 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. खाली आपल्याला इथं 2 इंचाला एक मार्किंग केलं तर आपण परत फिटिंगच्या बाजूलाही 2 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. म्हणजे योगपट्टी सहित, म्हणजे जे मार्जिन आहे आपलं ते मार्जिन सहित आपल्याला 2 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. परत हा 2 इंचाचा बॉक्स तयार झाला, त्याच्यावरती एकदा 2 इंच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे अगोदर 2 इंच घेतलं, त्याच्यानंतर वरती 2 इंच घ्यायचं आणि हे जे आहे ते समोरच्या गळ्यापासून क्रॉसमध्ये हे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथं आपण कटोरी वाढवून घेत आहोत. हे कटोरीला आपण मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे असं वाढून घेतल्यानंतर इकडं जे आहे ते माप कसं टाकायचं, तर आपलं हे जे पुढचा भाग आहे 1.5 इंच मार्किंग करून आपला जो छातीचा चौथा भाग 8 इंच हे आणि हे पुढं 1.5 इंच मार्जिन, ह्याच्यामध्ये आपल्याला मध्य काढायचा आहे. म्हणजे 8.5, 8, 9 आणि 9.5चा मध्य काढायचा आहे आपल्याला हा असा, आणि इथं मार्किंग करायचं आहे. तर मध्य कशाचं काढलं आपला, इथपासून अंतर घेतलं नाही आपण, हे 1.5 इंच सोडायचं आहे. 1.5 इंचाच्या पुढं जे छातीचा चौथा भाग 8 इंच आणि 1.5 इंच मार्जिन आहे त्याचा मध्य काढला असा आणि त्याला मार्किंग करायचं. त्याच्यानंतर हा जो आपला 1 इंचाचा मुंडा घेतलेला आहे तिथून खाली 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. परत समोरच्या गळ्याला 1 इंचावरती एक मार्किंग करायचं. हा आपण इथं 2.5 इंचावरती मार्किंग केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे पॉईंट आहे तो जोडून घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला मध्य काढलेला आणि हा 2 इंचावरती घेतलेला हा पॉईंटला मार्किंग केलेला आहे. ह्या पॉईंटचा आता मध्य काढायचा आहे आणखीन एकदा, जितकं असेल तुमचं तितकं त्याचा मध्य काढायचा. 6.5 आहे तर 3.25ला एक मार्किंग करायचं आहे. 3.25ला मार्किंग करून मध्य काढलेला आहे. त्याच्यानंतर आपण खाली तसंच 1.5 इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. 2 इंचाला मार्किंग करायचं आहे, 1.5 इंचाला नाही करायचं. बरोबर आपल्याला 2 इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. 1.5 इंच घ्यायचं नाही तर आपण आडवा टक्स आपण कटोरीचा 1.5 इंच घेतो. हा जो आपण खाली अंतर घेतलेला आहे ते 2 इंच घेतलेला आहे. आता 2 इंच अंतर घेतल्याच्या नंतर हे पॉईंट जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे बघा, हे पॉईंट आपण जोडलेले आहेत.
मी तुम्हाला हे डार्क होण्यासाठी डबल डबल मार्किंग करत आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसावं त्यासाठी, तुम्हाला असं म्हणजे ठळक दिसण्यासाठी तुम्हाला वाटेल डबल डबल मार्किंग करत आहे. तर हे आपलं हे साईडचं मार्किंग झालेलं आहे. आता कटोरीला गोल राऊंड देऊन घ्यायचं आहे. तर इथं 2.5 इंच घेतलं, ह्या पॉईंट 1 इंचाचा आणि हा मध्ये काढलेला. हे बघा, असं फक्त असं गोल राऊंड देऊन घ्यायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने आपली कटोरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. गोल ही येते कटोरी आपली आणि कटोरी आपली व्यवस्थित ही दिसते दिसताना आणि बस छातीमध्ये आपला ब्लाऊज जो आहे तो एवढा परफेक्ट बसतो ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं. म्हणजे तुम्ही प्रत्येक साईजचा ब्लाऊज असाच कटिंग केला तरीही तुमचा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही, त्याला काही एक प्रॉब्लेम येणार नाही. खूप सोप्या पद्धतीनं बघा मी तुम्हाला इथं हे दाखवलेलं आहे. आता हे मार्किंग झालेलं आहे आपलं पूर्ण. हे कट करून घ्यायचं. कट करताना आपल्याला कुठून करायचं आहे, हे क्रॉस आहे ना, इकडून कट करत यायचं. त्याच्यानंतर हे क्रॉस आहे ते आपण हे कट करायचं आहे. आपण हे 1.5 इंच अंतर वाढवलेलं, फक्त जे आहे ते आपण कटोरी वाढवायसाठी ते 1.5 इंच अंतर वाढवलेलं आहे, त्यामुळे आपण वरचं अंतर हे आहे ते कट करून घ्यायचं आहे. वरती आपण सरळ मार्किंग केलेलं होतं ना, ते वरचं ते एक्स्ट्राचं कट करूयात.
ह्याचा मापाने जर आपण कटोरी कट केली ना तर आपली कटोरी जी आहे ती म्हणजे कधीच शोल्डर उतरत नाही. मग ह्या साईज म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलं ना तर तुमचं शोल्डर जे आहे ते बिलकुल उतरणार नाही. तर तुम्हाला म्हणजे एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला खरं वाटेल की, कारण हे आपण डायरेक्ट कटोरी वाढवतो त्यामुळं कटोरीचं माप आपलं परफेक्ट निघतं, थोडं इकडं तिकडं होत नाही, जशाच तसं साईजनुसार जसं हवं तसं परफेक्ट माप बसतं आणि त्याचबरोबर आपलं शोल्डर बिलकुल उतरत नाही. तर हे जे टोक आहे ते एकमेकावरती ठेवायचे, कटोरी आहे हे दोन्ही टोक आहे ते एकमेकावरती ठेवून घ्यायचं आहे आणि उरलेलं अंतर कमी जास्त एक्स्ट्राचं आहे ते कट करायचं आहे आणि हे एक्स्ट्रा होतच नेहमी. आणि हे आपण असं जसंच आहे तसं व्यवस्थित असं गोल आकारमध्ये इथं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट तयार होते. कोणत्याही साईजचं तुम्ही असंच माप काढायचं आहे. तर बघा ही कटोरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथं समोरचा गळाही बघू शकता आपला, जसा हवा तसा तुम्ही इथं आकार गोल थोडासा डीप किंवा आहे तसा ठेवू शकता. तर हे आपलं झालेलं आहे समोरच्या भागाचं कटिंग आणि आपलं पाठीमागच्या भागाचंही कटिंग झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग आणि योगपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे. हा आपला पाठीमागचा भाग आहे. आता आपलं योगपट्टी बाही कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. उरलेला जो आपला कपडा आहे त्यामधून आपली सहज आपली बाही कटिंग आणि योगपट्टी निघते, कारण आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे, 80 सेंटीमीटरचा आपला पीस आहे, त्यामुळे ह्याच्यातून आपण आपले बाकीचे मापे काढू शकतो. आता आपण घडी 4 फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे 8 इंचाचा आपल्याला 4 फोल्ड तयार करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला छातीचा चौथा भाग घेतो आपण बाही कटिंगला, तर आपल्याला 4 फोल्ड करायचे आहेत, म्हणजे आपल्याला 8चे 4 भाग करून घ्यायचे आहेत. असे 4 फोल्ड 8 इंच येईल असा बॉक्स तयार करायचा आहे.
इकडच्या साईडनंही आपल्याला एकदम सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा, बाही कटिंग करताना आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे ते 4 फोल्ड करायचे आहेत. तर 4 फोल्ड करायचं म्हणजे काय करायचं, आपण 4 वेळेस फोल्ड केलं, 4 बाजू आहेत आपल्या बाही. आपण पेपरवरती डबल फोल्ड करतो, पण ही डायरेक्ट आपण कपड्यावरती कटिंग करतो म्हणून 4 फोल्ड करायचे, म्हणजे आपल्या दोन्ही साईडच्या दोन्ही बाही तयार होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग आपला झालेला आहे 8.5चा, तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा जे आहे ते मार्किंग करून कट करू. तर इकडच्या साईडला आपण थोडंसं क्लिअर करून घेऊयात, म्हणजे लाईन आहे ते आपली सरळ करून घेऊ, म्हणजे आपल्याला इकडं आपला सरळ भाग येईल. आता आपण हा आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळं तयार बाहीची उंची आपली 5 इंच आहे आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन, हे बघा असं ते आपण इथं घ्यायचं आहे. म्हणजे अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण अर्धा इंच घेतो, आपला हा बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इथं 1.5 इंच घेतलेला आहे. तर हे बघा, हे 1.5 इंच मार्जिन, ही 5 इंच आपली बाहीची तयार उंची. तर वरतीही आपण बरोबर 1.5 इंचाला मार्किंग करायचं आहे, म्हणजे हे आपलं शिलाई मार्जिन आहे, हे आपलं शिलाई मार्जिन, हा आपला तयार बाहीची उंची. आता आपल्याला बघा काय करायचं आहे, तर कॅप हाईट किती घ्यायची, तर आपला 5 इंचाची बाही आहे, त्यामुळे इथं आपण 2.5 इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.5 इंचाला जिथं मार्किंग केलं तिथं आपण खाली 2 इंच घ्यायचं आहे. 2 इंच घेतल्यानंतर हे आपण असं मार्किंग करायचं आहे. परत इथं खालच्या साईडला आपल्याला 1 इंचावरती आणि 2 इंचावरती अशा 2 मार्किंग करून घ्यायचे आहेत. काय होतं, मी तुम्हाला 1.5-1.5 इंच घ्यायला सांगते, तर प्रत्येक वेळेस बाहीचं कटिंग करताना थोडासा आकार चुकतो मैत्रिणींचा भरपूर साऱ्या, म्हणून आपण हे आता सोप्या पद्धतीनं आणखीन एकदा बघणार आहोत. आता हे 2 इंच आणि हे 2 इंच, हे 2 इंचाचा पॉईंट देताना खालून थोडासा आपल्याला असा गोलाकार देत इथून असं आपण, तर बघा हे 2 इंचापासून हे 2 इंचापासून आपण असा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देताना इथून सुरुवात करून आपण काय करायचं आहे, असं आपल्याला खालच्या हाताने आपल्याला असं गोलाकार करून इथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. हे जे आहे ते असं आकार द्यायचा आहे. आता दुसरा आकार देताना आपल्याला काय करायचं आहे, हे 1 इंचापासून सुरुवात करायची आहे आपल्याला. पण आपण काय करायचं, इथूनच आपण असं गोल आकार द्यायला सुरुवात करायची आहे. तर इथला आपला आकार परफेक्ट येण्यासाठी आपल्याला आणखीन एक माप टाकायचं आहे, म्हणजे इथून इकडं 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे.
आणि इथं आपण 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तिथं खाली आपल्याला बरोबर 0.75 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. म्हणजे हे अंतर जे आहे ते 0.75 इंच घ्यायचं आणि इथून आपल्याला आता ह्या पॉईंटला जॉईन करायचं आणि ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आपल्याला. म्हणजे आपला आकार जो आहे तो एकदम असा व्यवस्थित येतो. हे बघा, अशा पद्धतीनं आपण असं हे जे आहे ते असं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा आकार व्यवस्थित आला ना तर आपली ही बाही कटिंग जी आहे ती एकदम परफेक्ट येते. तर अशाच पद्धतीनं आपण प्रत्येक साईजच्या बाहीला आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इकडच्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. आपला बाहीचा दंडघेर, ब्लाऊजचा दंडघेर किती आहे आपला 5.5 आहे. त्यामध्ये मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच. आणि हे जे आहे ते आपण असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे आणि हे जे आहे ते असं करायचं आहे. म्हणजे हे आपलं दंडघेरमधलं मार्जिन आहे आणि हे आहे आता आपलं बाहीचं मार्जिन आहे. तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण बाहीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण ही बाही कटिंग करायची आहे. तर बघा, खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं पूर्ण बाहीचं माप सांगितलेलं आहे. सहज आणि परफेक्ट असं प्रत्येकाच्या लगेच लक्षात येईल असं आपलं बाहीचं कटिंग आहे. हे कट करायचं आपण आता. हे जे क्रॉस आहे ते अगोदर कट करायचं. त्याच्यानंतर आपण हे 2 इंच आहे ना तिथपर्यंत कट करायचं
दिलं का नाही
आणि हे आपण परत उकलून घ्यायचे आहे बाही. उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
म्हणून
हे आपण असे आपला हा आकार परफेक्ट आला ना, हा बघू शकता तुम्ही, हा आकार आपला कटिंग केलेला कसा आहे, हा आकार आला नाही तर बाहीला, तर आपली बाही जी आहे ती बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आपली बाही तयार झालेली आहे. आपला असा हा आकार आला ना तर बाही आपली एकदम परफेक्ट बसते व्यवस्थित. असे आपले दोन्ही आकार आलेले आहेत. आणि हा खोलगट जो भाग आहे तो आपला हा समोरचा भाग असतो आणि खोलगट भागाला आपण काय करायचं असतं, प्रत्येक वेळेस समोरच्या बाजूने जोडायचं असतं. हे आपलं बाहीचं पण कटिंग झालेलं आहे. तर आता आपण योगपट्टीचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता बघा आपलं किती इंचाची योगपट्टी काढायची, तर आपण योगपट्टी काढताना आपल्या किती आहे 8 आणि 1.5 इंच मार्जिन म्हणजे 9.5 इंचाची योगपट्टी काढायची आहे आपले. जेवढा आपण छातीचा चौथा भाग घेतला आणि मार्जिन घेतलं तेवढीच आपल्याला योगपट्टी काढायची आहे. तर इथल्या साईडला आपण 3 इंच घ्यायचं, इकडच्या साईडला आपण 2.5 इंच घ्यायचं आहे. परत आपण इथंही 2.5 इंचावरतीच एक मार्किंग करायचं आणि ह्या कर्वमध्ये आपण आकार द्यायचा आहे. तिथं आता मी क्रॉसमध्येच ठेवलेला आहे, त्यामुळे आपलं हे परफेक्ट असं योगपट्टी तयार झालेली आहे.
आणि पोरगी आजारी पडाली.
केलं बिलं तर मला लागत आहे. तुझे ते काय तर लिहिलेलं बदामी.
हम्म. पोरगी सारखं आजारी पडायला पोरगी आहे तशी तब्येत बिघडायला
हा
कॅडबरीला किती लाडू लाडू लोकांना देऊन घालण्यापेक्षा आपला आपला पैसा असताय.
जा की.
पैसे खेळगीत जावं लागतंय आणायला. फोनवर सगळं नंबर असताय, लगेच फोन पे वर लोक पाठवतात पैसे.
हे बघा, हे आपली ह्या साईडला जास्तीच आहे, ह्या साईडला कमी, अशी आपली परफेक्ट अशी योगपट्टी पण तयार आहे.
तर जाऊन इथं लगेच जाऊन पैसे. तर तिथं जावं लागतं डोक्याला ताण.
तर अशा पद्धतीनं बघा मी तुम्हाला इथं 32 साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं
पैसे तर तिथं म्हणल्यावर 30-30 30-30 रुपये.
काय हलकं होतं.
कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
सकाळी जावा म्हणल्यावर दिवसभर पावसात
अशाच प्रकारचे दुसरे व्हिडिओ बघायचे असेल तेही सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत.
सुटाना
अशाच तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक आणि शेअर करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
फोनवर किती बारीक.